गंज बाजारातील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले, त्याला महिना झाला, पण अजूनही गंज बाजारातील रस्त्याच्या मध्यभागात टाकण्यात आलेले मातीचे ढिगारे ठेकेदारांनी उचलले नसल्यामुळे रस्ता अजूनही बंदच आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सराफ बाजार, गंज भाजी बाजार अशा नागरिकांची ये जा असणाऱ्या मध्यवर्ती भागातील रस्ता आधी कामामुळे बंद आणि आता मातीचे ढिगारे न उचलल्याने रस्ता होणे वाहतुकीसाठी बंदच. सदर ठेकेदार आणि महापालिका यांना लोकांना होणाऱ्या त्रासाची कोणालाच फिकीर नसावी का? आणि कामात चाल ढकल केल्यास आपल्यावर महापालिकेकडून कारवाई होणार नाही याची एवढी खात्री ठेकेदाराला का असावी? तसंही शहरात महापालिका अस्तित्वात असल्याची कोणतीही खूण नगरकरांना दिसत नाहीच. सगळं कसं रामभरोसे. पण नागरी समस्यांबाबत मूग गिळून बसलेली महापालिका वसुलीसाठी थेट नागरिकांच्या दारासमोर येते. वसुलीसाठी कारवाईची भूमिका घेणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेने नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील शहरात वावरताना येणाऱ्या छोट्या छोट्या समस्यांची दखल घेतली तर प्रामाणिकपणे महापालिकेचा प्रत्येक कर भरणाऱ्या सामान्य नगरकरांचे जीवन नक्कीच सुसह्य होईल. फक्त एवढी संवेदनशीलता आणि इच्छाशक्ती महापालिका प्रशासन दाखवणार का, हा कळीचा प्रश्न आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.